राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्यानंतर राज्यातील महायुतीचा हात धरत उपमुख्यमंत्री पदाची अजित पवार यांनी शपथ घेतली. मात्र या फुटीनंतर प्रथमच राज्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळाली. नुकताच झालेल्या लोकसभेत baramati मतदारसंघात पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली. यामध्ये Sharad Pawar यांनी baramati चा गड राखल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. पण या लढतीनंतर पुन्हा एकदा अजित पवार यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतल्याचं समजतं. ही निवडणूक म्हणजे राज्यसभेच्या रिक्त असलेल्या जागेची निवडणूक. पण या सगळ्यावरून आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यावर निशाणा साधलाय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेसह इतरही जागांसाठी निवडणूक आयोगाने राज्यसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यासाठी उमेदवार दाखल करण्याची तारीख ही आज शेवटची असून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षाध्यक्ष अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार, काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आलेला बाबा सिद्दीकी, मुंबई प्रदेशाध्यक्ष समीर भुजबळ, ठाण्याचे माजी खासदार आनंद परांजपे अशी इच्छुकांची मोठी रांग होती. मात्र नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यसभेसाठी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित झाल्याची घोषणा केली. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बुधवारी रात्री उशिरा अजित पवार यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या देवगिरी बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं समजतं. दुसरीकडे राष्ट्रवादीमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी असली तरी पवार कुटुंबातच उमेदवारी द्यावी अशी एका गटाकडून मागणी होत होती. त्यानुसार आता सुनेत्रा पवार यांचं राज्यसभेसाठी नाव निश्चित झाल्याचं समजतंय. मात्र या सगळ्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार आणि सुनेत्रा पवारांवर एक्सच्या माध्यमातून टीका केली आहे. पवार साहेबांना सोडून एक वेगळं घर वसवलं गेलं असलं तरी त्या घरातील आजची परिस्थिती आणि तिथल्या लोकांची अवस्था बघता सर्वजण किती दिवस एकत्र राहतील हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. त्यामुळे पळत्याच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा घरातल्या विश्वासू व्यक्तीला दिली तरच ती टिकेल, इतरांचा काही भरवसा नाही अशी चर्चा सुरू आहे. म्हणूनच सुनेत्रा काकी किंवा पार्थ यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आणि अभिनंदन. पण या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांनी जे सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली आहे त्या उमेदवारीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.